विकसित भारतासाठी नशामुक्त युवा संकल्पनेवर आधारित युवा आध्यात्मिक परिषदेचा समारोप काशी घोषणापत्राच्या औपचारिक स्वीकृतीसह काल झाला. युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयानं वाराणसी इथं आयोजित केलेल्या या परिषदेत 600 युवा नेते, 120हून अधिक आध्यात्मिक आणि सामाजिक सांस्कृतिक संघटनांचे प्रतिनिधी, शिक्षण तज्ज्ञ आणि कार्यतज्ञ सहभागी झाले होते. भारताच्या 2047 पर्यंत अंमली पदार्थमुक्त समाजाच्या दिशेनं सुरू असलेल्या प्रवासातील निर्णायक क्षण हा कार्यक्रम होता. काशी घोषणापत्राद्वारे युवा नेतृत्वाअंतर्गत व्यसनमुक्ती चळवळीचा 5 वर्षीय पथदर्शी आराखडा निश्चित करण्यात आला. काशी घोषणापत्र केवळ दस्तऐवज म्हणून नव्हे, तर भारताच्या युवा शक्तीसाठी एक सामायिक संकल्प म्हणून तयार झाला आहे, असं केंद्रीय क्रीडा आणि युवा व्यवहार मंत्री मनसुख मांडविया यांनी म्हटलं आहे. कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजना.